Rahuri तालुक्यातील शिलेगाव येथे पाच ते सहा जणांनी मिळून विजय जाधव या तरुणाला लाकडी दांड्याने मारहाण करून त्याचे हातपाय बांधले. नंतर त्याला मुळा नदी पात्रात असलेल्या एका विहिरीत टाकून त्याचा खून करण्यात आला. सदर घटना दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी उघडकीस आली. घटनेमुळे परिसरात प्रचंड खळबळ उडाली. राहुरी तालुक्यातील शिलेगाव येथे मुळा नदीच्या पात्रात असलेल्या एका शेतकऱ्याच्या विहिरीत आज सकाळी लाकडी दांडे, चप्पल तसेच एका तरुणाचा मृतदेह पाण्यावर तरंगत असताना दिसून आला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक देवेंद्र शिंदे, सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रमोद ढाकणे, विकास साळवे, रोहित पालवे, संतोष राठोड, भाऊसाहेब शिरसाट, गणेश लिपणे आदी पोलीस पथकासह रुग्णवाहिका चालक सचिन धसाळ यांनी घटनास्थळी धाव घेतली. विजय जाधव हा दिनांक चौदा मे दोन हजार चोवीस रोजी कामावर गेला होता. त्यानंतर तो त्याच्या काही मित्रांबरोबर शिलेगाव येथील यात्रेत गेला. यात्रेत विजय जाधव याच्या मित्राबरोबर भांडण झाले. त्यावेळी त्याच्या मित्रापैकी चार ते पाच जणांनी विजय जाधव याला लाथाबुक्क्यांनी, लाकडी दांडक्याने मारहाण केली होती, अशी माहिती विजय जाधव यांचे चुलते रमेश जाधव यांनी दिली. त्यानंतर आज सकाळी विजय जाधव याचा हातपाय बांधलेला मृतदेह, लाकडी दांडे, चप्पल विहिरीत पाण्यात आढळून आले. विजय जाधव याच्या नातेवाईकांनी घटनेतील एका आरोपीला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. या घटनेतील इतर आरोपींना पकडण्यासाठी पोलीस पथके रवाना झाली आहेत. विजय जाधव याचा कोणत्या कारणाने कोणी खून केला हे समजू शकले नाही. या घटनेबाबत दुपारी उशिरापर्यंत राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. विजय जाधव याच्या पश्चात आई वडील, पत्नी, दोन मुलं, सहा भाऊ असा मोठा परिवार आहे.
मी रमेश माधव जाधव, आरडगावात राहणारा. मी जे विजय अण्णा जाधव याचा मृत्यू झालेला आहे. तो ज्या कारण मी मला माहिती झालं का हे पोरांनी मारलं, तर मी चौकशीला गेलो. चौकशीला गेलो तर तिथं दोन चार जणांनी सांगितलं मला का काल त्याचे हातपाय बांधून त्याला मारीत होते, त्याला मारीत होते. तर मग मी ती चौकशी केली, पण त्या चौकशीत का मला हे नाही झालं. सकाळी पाचला गेलो तर पाचच्या नंतर तो फरार झालेला होता आणि उंबऱ्याच्या रानात तो सापडला. आम्ही तो चार पाच जणांनी धरला आणि पोलिसाच्या ताब्यात दिला आणि कंप्लेंट द्यायला आलो. मग त्याच्यानंतर घरच्यांनी विहिरीत तिथं डो डोकल्याच्या ना डोकले जाऊन तर विहिरीत दांडा आणि त्याची चप्पल पडेल होती तिथं. त्या त्या संशयानं मग गळ आणून त्याला काढण्यात आलं आणि मग आता इथं आणलेलं आहे. पण असं आमची इच्छा आहे का पोलिसांना एक कठोर याची चौकशी करून यांना शिक्षा द्यावं.
दीपक साळवेसह NEWS FOURTEEN Rahuri.